Nanded Hub या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड शहरामध्ये सिटी बस नसल्यामुळे नागरिकांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे या मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर.
नांदेडच्या जर सिटी बस चालू झाल्या तर आम्ही गरिबांना काय करायचं, धंदा कुठून करायचा? आणि तुमची सिटी बस चालू करायला नांदेडच्या पहिले तर लोकल चालू करायच्या नावाच्या पहिले लांबच्या चालू करा ना, महामंडळ चालू करा ना तुम्ही. हे लोकल सिटी बस करून आम्ही काय करणार इथं? चार पैसे आम्हाला भेटायचे कुठं करणार? एक तर तुम नांदेडमध्ये एवढी मोठी एम I D C आलेली नाही, काही नाही. आम्ही बेरोजगारांना कुठं करणार? शाळा कॉलेज सोडून आम्हाला ऑटो चालवावं लागतं, इथं पॉईंट चालवावं लागते. काय करणार? गव्हर्मेंट कुठून करणार आहे? आता गव्हर्मेंटला तर हेच राहिलं ना, आता सगळे एकाच पक्षाचे झाले सर्व.
तुम्हाला काय वाटतं, आपल्या नांदेड शहरामध्ये सिटी बस या सुविधा चालू व्हाव्यात की?
चालू झालं तर गोरगरिबाचा प्रश्न सुटेल आणि जे आपले स्टुडंट आहेत किंवा जे आपले का रोजगार आहेत, कामाला जाणार आहेत, त्यांची सोय होऊन जाईल.
नांदेड शहरामध्ये जर सिटी बस चालू झाल्या तर ऑटोवर कसा परिणाम होईल तुमच्या व्यवसायावर?
मॅडम, कसं आहे, ॲटो सिटी बस जर चालू केलेत तर एक तर आमची रोजमजुरी मार खाईल.
नांदेड शहरामध्ये जर सिटी बस चालू झाल्या तर आमच्यावर पन्नास टक्के व्यवसायावर परिणाम पडते मॅडम. आता कारण का आमचे पोटं याच्यावरच चाललेत, कारण का नांदेडमध्ये कोणता दुसरा व्यवसाय नाही मॅडम, बरोबर ना? आणि एक तर पहिलंच नांदेडमध्ये ॲटो रिक्षा खूप जास्त वाढलेत सध्या आणि ट्रॅफिक जास्त होते. आणि दुसरं मॅडम, आमचं घर कसं चालणार मग? कारण का सिटी बस तर लोक सिटी बसची वाट बघत बसणार आणि ते एक तर कमी पैशामध्ये, मग आमच्या पोटं कसं भरणार मॅडम?
आणि पैसेच नाहीत. हे लोक तीस तीस रुपये, चाळीस चाळीस रुपये कुठे जायला मागतात. आता मला जायचं आहे इकडं नया मंड्यामध्ये, तर मला तीस रुपये मागायले. दहा रुपये किंवा पंधरा रुपये जास्त आहेत, पण नाही, ते लोक काय मनमानी करायला लागले. म्हणून हे काय माहिती आहे का की सिटी बस झालीच पाहिजे.
सिटी बसची अत्यंत आवश्यकता आहे, कारण का हे ऑटो वगैरे इतर जे म्हणजे प्रायव्हेट जे बसेस आहेत ते खूप भाडे आकारतात, त्याच्यामुळे सिटी बसची अत्यंत आवश्यकता आहे. गोरगरीब, महागाई हे जर लक्षात घेता जर आपण सिटी बस असणं आवश्यक आहे नांदेडमध्ये. या महागाईच्या याच्यामुळं पेट्रोल दरवाढी, डिझेल दरवाढी याच्यामुळं पुन्हा वाहनाचे सुद्धा दर वाढलेले आहेत आणि या दरवाढीमुळे हे ना सहसा प्रवाशांना फ त्याचा फटका बसतो. म्हणून आहे ना सिटी बसची अत्यंत आवश्यकता आहे. आणि हे जे नांदेड जे आहे तो खूप वाढलेला आहे आणि याचा जवळपास आपण जर चौरस मीटरचा जर पाहिला तर जवळपास वीस बाय वीस, पंचवीस किंवा पंचवीस किलोमीटर आसपासच्या जवळपास आहे की नाही आपल्याला येण्या जाण्यासाठी, बसस्टँडला जाण्यासाठी, रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी सिटी बसची अत्यंत आवश्यकता आहे.
अडचणी म्हणजे काय, भरपूर अडचणी. जसं की गोरगरीब लोक आहेत, त्यांना तिकिटाचं मार्जिन जे आहे ते पण कमी लागेल आणि सिटी बस चालू झाल्यानंतर आपल्या नांदेड सिटीमध्ये नांदेड सिटीमध्ये सिटी बस आहे हे संदेश बाकी दुसऱ्या शहरामध्ये पण जाईल.
नांदेडला सिटी बस चालू झाली पाहिजे, कारण का की ऑटोचे भाडे भरपूर आहेत आणि सरकारी दवाखाना आणि आता नवीन झालेला कोर्ट ह्या साईडला जाण्यासाठी ऑटोचं भाडं इतर मागं म्हणजे जे लेबर लोकाला परवडत नाही, त्यासाठी सिटी बस चालू करणे जरुरीचे आहे.
शासनानं महामंडळानं बस चालू केल्या तर सर्वसामान्य गरीब लोकांना भाडं परवडेल, इथून तिथं बस स्पॉट जाता येईल, महिलाला सुरक्षित राहील ते बस प्रवास.
नांदेडमध्ये या अगोदर बी सिटी बस आणल्या होत्या, त्या निष्फळ ठरल्या. जितके बी राजकारणी आहेत नांदेडमध्ये त्यांनी या अगोदर बी हा उपक्रम राबवला होता, पण तो फेल ठरला. नांदेडमध्ये यायला पाहिजे सिटी बस.
सिटी बस चालू झाल्या तर कोणत्या भागातील नागरिकांना त्याचा सर्वाधिक फायदा होईल?
म्हणजे तरोडा नाका ते विष्णुपुरी हॉस्पिटलला जाण्यासाठी, कवठाला तिकडलं म्हणजे खूप रन मोठा आहे ना, त्याच्यामुळं तिकडं जाण्यासाठी फायदाच होईल.
गरीब लोकांना परवडत नाही, हे सिटी बसच चालू व्हायला पाहिजे.
जे क्लासेस कोचिंग क्लासेस विद्यार्थी जातात, कॉलेजचे जातात, नागरिकांचा याच्यात जास्तीत जास्त फायदा आहे.
मी एक गरिबाचं लेकरू आहे, माझ्याकडे गाडी नाही, काही बी नाही. ऑटोला जायचं झालं तर एस टीत दहा रुपये टाकलं तर सिडकोला जातो मी.
नांदेडमध्ये सिटी बस शंभर टक्के चालू व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त सिटी बस फेऱ्या जास्तीत जास्त मारायला पाहिजे लोकलला, महिलांना वगैरे सोय चांगली व्हावं.
नांदेडकरांनो, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा नांदेड शहरामध्ये सिटी बस सुरू व्हायला पाहिजेत की नाही आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.